पवित्र या शिवजन्मामध्ये सुवर्णयुग मंचच्या दरवर्षीच्या आयोजनाला मी सातत्याने कौतुकाची थाप दिलेली आहे. आमचा जीवन असेल, त्याच्याबरोबर आमचा पप्पू असेल, आमचा गणेश असेल, आमची सगळी तरुणाई असेल, या सर्वांचं कौतुक याच्यासाठी आहे की जुन्नर तालुक्याच्या शिवजयंतीची जे महत्वाची शहर आहे, मग त्याच्यामध्ये जुन्नरची मिरवणूक असेल, किंबहुना ओतूर असेल आणि नारायणगावमध्ये बाबुराव फाटे असेल, परंतु राजे प्रतिष्ठानच्या तोडीस तोड आज आळे फाट्याने आळेमध्ये काम करणारा आमचा हा सुवर्ण युग मंच आहे, म्हणून मला त्यांचं कौतुक करणं आणि यांच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे. आजच्या कार्यक्रमाला आदरणीय आशाताई मुचके, सन्माननीय संतोष नाना, आदरणीय प्रसन्न अण्णा, आदरणीय आमचे सर्व तरुण मित्रमंडळी, मी तर खरं एकाचं नाव घेतील, अनेकाचं नाव राहते, आपण सगळे मंडळी या ठिकाणी आहे. आमचा चौगुले परिवार आहे, आमचे सर्व मित्र परिवार आहे, पत्रकार बंधू आहे. अतिशय सुंदर अशा पद्धतीचा देवांचा देव महादेव, त्या महादेवाची ज्या वेळेला ललकार येते त्यावेळेला आपल्या सर्वांना नतमस्तक व्हावं लागतं. आणि म्हणून आजचा अतिशय शोभनीय असलेला कार्यक्रम आज सुवर्णयुग मंचने घेतलेला आहे. खरं तर एक दैदिप्यमान काम आळे आळे फाटा पिंपळवंडी आणि या पंचक्रोशीमध्ये जीवन तुझ्या सहकार्याने सातत्याने उज्ज्वल काम केलेलं आहे. एवढ्या मोठ्या खर्चाला सामोरं जातो, तुझ्या खिशातले दरवर्षी लाख ते 2 लाख रुपये जातात मला माहित आहे, पण तू शिवरायांच्या नावाने तू मागे हटत नाही. शिवशंभोचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीमागे राहील एवढंच सांगतो. आमचा मिन्ना तिथं उभा आहे, आमचा बाजीराव इथं उभा आहे, आमची सगळी मंडळी उभी आहे, आपला सचिन इथं उभा आहे, आपण सगळी मंडळी उपस्थित आहात. खरं तर आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजचा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित झाला. मी मनापासून आजच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून पुन्हा एकदा शंभू छत्रपती शंभूंना आणि छत्रपती शिवरायांना मानवंदना देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय, जय शिवाजी,
भवानी, राजमाता जिजाऊंचा जय शिवराय.
जय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.